महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
बातमी प्रसारित होताच पोलीस प्रशासनाला आली जाग आणि आरोपीवर गुन्हा दाखल. बातमी आहे भंडाराच्या दिघोरी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्राम खोलमारा येथील. दिघोरी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्राम खोलमारा येथे सुभाष नागरिकर वय वर्ष चाळीस या इसमाकडून काही महिन्यापासून एका महिलेला बघून अश्लील कृत्य करण्यात येत होतं. महिलेनं विरोध करून तक्रार देण्याचं ठरवताच सुभाष नागरिकर यानं काही दिवसांपूर्वी महिलेला भर चौकामध्ये नको त्या ठिकाणी स्पर्श करून लाथाबुक्क्यानं बेदम मारहाण केली होती. पीडितेकडून तक्रार देऊनही त्या इसमावर अपेक्षित गुन्हा दाखल न झाल्यामुळे या प्रकरणाबद्दल News fifteen मराठीनं पाठपुरावा करून बातमी लावली असता अखेर आरोपीबद्दल पंधरा दिवसानंतर तीस जानेवारीला एपीआय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली एफ आय आर दाखल करण्यात आला असून आरोपीवर अखेर गुन्हा दाखल झाल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
दिघोरी पोलीस स्टेशन अंतर्गत अ, काही दिवसापूर्वी अ, खोलमारे ह्या गावी एका इ- अ, इसमाकडून महिलेला जबर मारहाण करण्यात आली होती. त्या अगोदर त्या इसमाकडून अ, महिलेला अश्लील चाळे करण्यात येत होते. तर क- महिलेने अ, संबंधित पोलीस स्टेशनकडून तक्रार दिली होती, मात्र कुठेतरी त्याच्यावर योग्य गुन्हे दाखल न झाल्यामुळे अ, महिलेला पाहिजे तसा समाधान झाला नाही. याचा पाठपुरावा News fifteen मराठी वृत्तवाहिनीने केला अ, आणि अ, एक दोन बातम्या लागत्याच आता अखेर पोलिसांनी त्या आरोपीविरुद्ध अ, गुन्हे दाखल केले आणि गुन्हे दाखल केल्यामुळे आता सध्या अ, परिसरातील जे काही नागरिक आहेत आणि अ, ज्यांची मागणी होती की त्याच्यावर अ, आरोपीवर ज्याने त्या महिलेला अ, अ, महिलेशी अश्लील चाळे केले, तिच्याशी अ, तिच्याशी अश्लील चाळे करून अ, तिचा तिला बोलण्यास भाग पाडत होता आणि भाग पाडून अ, ते महिला कुठेतरी तक्रार देण्यासाठी जाते आणि तिला मारहाण क करते, तर अशा आरोपीवर कठोर कारवाईची मागणी नागरिकांनी केली होती. आता अखेर News fifteen म मराठीच्या पाठपुराव्याला यश आले. पाठपुरावा गेल्याच्या नंतर अखेर पोलिसांनी त्या आरोपीविरुद्ध एफ आय आर दाखल केली आणि ह्या सदर अ, कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.